यश सपकाळे, गजानन कोळी, सरपंचताई, त्याचप्रमाणे रवींद्र सोनवणे, नलूताई सोनवणे, महेंद्र सोनवणे, समाधान, त्याचप्रमाणे चेतन भाऊ ठाकरे, प्रशांत भाऊ मोरे, डॉक्टर सपना प्रशांत मोरे, नितीनजी मोरे, सविताताई विश्वास सपकाळे, सचिन भाऊ, बऱ्याच जणांची नाव या ठिकाणी घेतले पाहिजे, परंतु वेळाच्या अभावी सगळे सगळे ज्यांनी ज्यांनी शिवसेनेमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे मॉडेल महाराष्ट्रात आणलं होतं लाडकी बहीण, त्या लाडक्या बहिणीच्या भरोशावर ज्याप्रमाणे सत्ता आणली होती तेच मॉडेल बिहारमध्ये आणलं गेलं आणि त्याच्यामुळे तिथेही सत्ता आली. अशा एकनाथ शिंदेच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तुम्ही आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो. तसं म्हणायला गेलं तर जळगाव शहर आणि जळगाव शहराचा विकास याच्याकरता आपण मागच्या काळामध्ये जरी आपली महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजप युतीची सत्ता असली तरी डी पी टी सीमधून आपण जवळपास दोन वर्षामध्ये दोनशे कोटीच्या आसपास पैसे डी पी टी सीमधून देण्याचा प्रयत्न केला. पण आज आपण बघतोय की जळगाव शहराला अजूनही विकासाची फार मोठी गरज आहे. योगायोगाने वरती आपलं सरकार आहे, पालकमंत्री मी आहे आणि त्याचबरोबर जर आपण त्याच विचाराचे नगरसेवक खाली निवडून दिले तर जास्तीत जास्त कामं आपल्याला वार्डामध्ये करता येतात. काल परवाकडे आदरणीय बापसे अण्णा आणि त्यांच्या सगळ्या मंडळींनीसुद्धा या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. कामेश आणि ही मंडळी माझ्याकडे ज्यावेळेस आली, कामी सपकाळे वगैरे ही मंडळी, त्यांनी सगळ्यांनी सांगितलं होतं की प्रगट केलं होतं की आम्हीसुद्धा शिवसेनेमध्ये बाकी मंडळी प्रवेश करत आहोत. आणि मला तरी असं वाटतंय की शिवसेना या पक्षामध्ये येत असताना शिवसेनेचं जे नेतृत्व करताय आदरणीय एकनाथरावजी शिंदे, ज्यांनी अडीच वर्षामध्ये मुख्यमंत्री कसा असतो, म्हणजे मी नायक पिक्चर पाहिला होता, नायक पिक्चरमध्ये ज्याप्रमाणे अनिल कपूरने कामं केली, ते एक दिवसाचं जरी चित्रीकरण असलं तरी त्याची व्यापक भूमिका त्याच्यामध्ये होती. शेवटी तो पिक्चरच होता, पण तरीसुद्धा अठरा तास कम कर-, काम करणारा मुख्यमंत्री म्हणून आदरणीय एकनाथ शिंदेंनी या राज्यामध्ये दाखवून दिलं की मुख्यमंत्री काय असतो. जळगाव जिल्ह्यामध्ये अडीच वर्षामध्ये सतरा वेळेस येणारा एकमेव मुख्यमंत्री आहे, त्याचं नाव एकनाथ शिंदे आहे. जे अडीच वर्षामध्ये जळगाव जिल्ह्यात सतरा वेळेस आले, म्हणजे त्यांचे दौरे आल्यावर आम्ही म्हणायचे मुख्यमंत्री आहे की मंत्री आहे. सांगायचा अर्थ असा आहे की इतकं कामाचं लगन त्या माणसाचं आहे आणि त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज विष्णुभाऊंनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी आपण प्रवेश करत आहात, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन करतो. आता खरं म्हणायला गेलं तर पहिले निवडणुका आता नगरपालिकेच्या आहेत, नगरपालिकेनंतर आपल्या निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आहे आणि त्याच्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका आहे. पण तरीसुद्धा एकतीस जानेवारीच्या आत सगळे निकाल लावून घ्यायचे आहे, म्हणून ह्या तुमची परीक्षा आता जवळ येते आहे. त्यामुळे न-, कोणत्या कोणत्या वार्डामध्ये कोण कोण उमेदवार उभे राहणार याची लगबग प्रत्येक पक्ष करतोय. काही काही लोक आपल्याला गणतीतच पकडत नाही आहे, पण मागच्या वेळेस आपण पाहिलं असेल की वन साईड सत्ता मिळाली.
सत्तावन्न सीटा आपल्या मित्रपक्षाचे निवडून आले, आपले चौदा पंधरा पंधराच आपले नगरसेवक निवडून आले होते, पण तरीसुद्धा आपण पंधरा नगरसेवकांच्या भरोश्यावर आपल्या परीने जी कामं करता आली ती करण्याचा प्रयत्न केला. आतासुद्धा आम्ही त्यांना सांगितलं की ते सन्मानाने महायुती होत असेल तर आमची कुठेच आडकाठी नाही, पण सन्मानाने होत नसेल तर आमची जेवढी ताकद आहे त्या ताकदीच्या भरोश्यावर आम्ही लढायला तयार आहोत. आणि मला तरी असं वाटतं की जिथे सन्मान आहे तिथे प्रत्येक गोष्टीला मान्यता द्यायची असते आणि जिथे सन्मान नाही, शिवसेना ही जन्माला आल्यापासूनच कधी निवडणुका लढण्याकरता आली नाही, ती समाजसेवेकरता जन्माला आली. ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण. आज आपण बघतोय की काही काही लोक जे प्रवेश करतायत ते आपल्या माध्यमातनं शिवसेनेमध्ये जे प्रवेश करतायत ते ह्याच विचाराने प्रवेश करतायत की आम्हाला या शहरामध्ये आमच्या शहराचा विकास करायचा आहे. विकास करत असताना आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने, म्हणजे पुरुषांचा प्रवेश मी समजू शकतो, पण लाडक्या बहिणी एवढ्या संख्येनं आल्या याचाच अर्थ असा होतो की बहिणींना सुद्धा शिंदे साहेबांचं नेतृत्व मान्य आहे. याचं कारण हा पहिला काळ असा आहे की एकमेव मुख्यमंत्री असा आहे की ज्यांनी महिला सक्षमीकरणाच्या घोषणा मागच्या काळापासून बऱ्याच दिवसापासून होत आहे. केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, आमच्यासारखे नेते मंडळी असतील, यांनी नेहमीच्या महिलेच्या सक्षमीकरणाच्या गोष्टी केल्या, पण महिला सक्षमीकरणाचे जे निर्णय झाले ते आपल्या सरकारच्या काळामध्ये, महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये शिंदे साहेबांनी घेतले. त्यात सगळ्यात पहिला निर्णय जर कोणी घेतला असेल तर एस टीमध्ये महिलांचं अर्ध तिकीट केलं. त्याच्यामध्ये महिलांना घराच्या बाहेर काढण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्याच्यानंतर दुसरा निर्णय महिलांकरता जर कुठला घेतला असेल तर महिलांकरता दुसरा निर्णय घेतला माझी लाडकी बहीण. त्यावेळेस लोकांनी खूप हसू केलं की या लाडक्या बहिणींना का पैसे देतात. आज उलटं झालंय, खेड्यागावात अशी परिस्थिती आहे, पहिले बाया नवऱ्यांकडे पैसे मागायचे, आता नवरे बायांकडे पैसे मागायला लागले. ही परिस्थिती आहे. कारण की या पंधराशे रुपयाचं महत्त्व जे सोन्याच्या चमचा घेऊन जन्माला आले आहे त्यांना नाही आहे, पण झोपडीतल्या राहणाऱ्या माणसाला ते पंधराशे रुपयाचं निश्चितपणाने महत्त्व आहे. हे एकनाथ शिंदेंनी या ठिकाणी सिद्ध करून दाखवलं. तिसरा निर्णय त्यांनी घेतला तो म्हणजे रात्री ज्यावेळेस हे बातम्या ऐकत होते दहा साडेदहा वाजता, ते एक पट्टी येत होती की मुलगा मुलीने आत्महत्या केली. तर तिचं कारण होतं की आई वडील विचार करत होते की हिच्या शिक्षणाकरता आता आपल्याकडे एवढे पैसे नाही, आपल्याला डोनेशन भरावं लागेल. हे त्या मुलीने ऐकल्यानंतर तिने सुसाईड केली. आणि ही बातमी ज्यावेळेस त्यांनी टी व्हीवर पाहत होते तर रात्री दोन वाजता त्यांनी प्रिन्सिपल सेक्रेटरी शिक्षण आणि मग राज्याचे शिक्षण मंत्र्यांना उठवलं आणि त्यांनी सांगितलं की उद्या अकरा वाजता मला जी आर निघालेला पाहिजे की मुलीला मोफत शिक्षण आपण देऊ. हे देशामध्ये मुलीला मोफत शिक्षण देणारा एकमेव राज्य आहे ते म्हणजे महाराष्ट्र राज्य आहे. आणि तो निर्णय घेतला आपल्या एकनाथ शिंदे सरकार साहेबांनी. आपला आनंदाचा शिधा आता तो काही लोक काही दिवसापासून आता बंद झालेला असेल, पण त्यांच्या काळामध्ये आनंदाचा शिधा आपण पाहिला असेल. दसरा आला तर आपला किराणा आपल्या रेशनवर आपल्याला मिळायचा, दिवाळी आली तर आपल्याला मिळायचा, शंभर रुपयामध्ये आनंदाचा शिधा मिळायचा.
जी योजना शिवसेना प्रमुखांनी सुरू केली होती शिवभोजन योजना, ती सुरू करण्याचा प्रयत्न शिंदे साहेबांनी केला. म्हणजे शिंदे साहेबांनी जे निर्णय घेतले, किती कित्येक निर्णय मी आपल्याला सांगेल की कोतवालांचे पगार त्यांनी वाढवले, आशा वर्करांचे पगार वाढवले, मदतनीसांचे पगार वाढवले, त्याचबरोबर आपल्या पोलीस पाटलांचे पगार वाढवले, सेविकेचे पगार वाढवले, गटप्रवर्तकांचे पगार वाढवले, शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये पीक विमा दिला, एन डी आर एफचे नॉर्म्स दोन पटच्या ऐवजी तीन पट करण्याचा प्रयत्न केला. आणि विशेष म्हणजे रात्री दोन वाजता ज्यावेळेस ईर्षावाडीचा डोंगर कोसळला तर एकमेव मुख्यमंत्री की ज्याला एस पी सांगत होते जाऊ नका, कलेक्टर सांगत होते जाऊ नका, अंधार आहे, वरती टेकडी चढायची आहे, तुम्हाला बी पी आहे, पण तो माणूस रात्री मुख्यमंत्री असून सुद्धा दोन वाजता टेकडी चढून वरती गेला. असे एकमेव मुख्यमंत्री आहे की जे पाऊस आला तरी आहे, मुंबईच्या रस्त्यावर गटारीवर बी आहे, ठाण्याला बी आहे, कुठे जाल तिथे त्यांनी काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या या उत्कृष्ट कार्यावर विश्वास ठेवून आपण सगळेजणांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मी आपल्या सगळ्यांचं खूप खूप आभार मानतो. तसं म्हणायला मी जरी आज आपल्यासमोर बोलत असलो तरी मी चाळीस वर्षापूर्वी तुमच्यासारखाच एक कार्यकर्ता होतो. कॉलेजचं दप्तर हातात असताना मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि आपण पाहत असाल की एक सर्वसाधारण टपरी चालवणारा माणूस आज पाच वेळेस आमदार होऊ शकलो आणि दहा वर्षापासून या जिल्ह्यामध्ये मी मंत्री आहे. पण आमची पाय हे जमिनीवर आहे. असं कधी तुम्हाला ऐकायला मिळणार नाही की गुलाबराव पाटलांचा कुठल्या व्यापाऱ्याला त्रास झाला, गुलाबराव पाटलांनी कोण्या नागरिकाला त्रास दिला, याला जेलमध्ये टाका आणि याला जेलमधून बाहेर काढा, असा धंदा मी आयुष्यात केला नाही. विकास एक विकास, विकास दोन्ही विकास, आणि सर्वसाधारण लोकांकरता जे काम होईल ते करण्याचा प्रयत्न आम्ही केला. कधी प्रेशराईज राजकारण आम्ही आयुष्यामध्ये केलं नाही, ना अधिकाऱ्यांवर प्रेशर केलं ना नागरिकांवर प्रेशर केलं. मंत्र्याचा अर्थ हाच असतो, त्यातल्या त्यात पालकमंत्र्यांचा अर्थ हाच असतो की येणाऱ्याला वा-, वाटलं पाहिजे की आपण आपल्या जिल्ह्याच्या पालकाकडे चाललोय, आपण पालकासारखं वागून चालणार नाही. त्यामुळे निश्चितपणाने जे आमच्याकडनं होण्यासारखं आहे ते करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि मला खात्री आहे की आपण सन सगळेजण या पक्षामध्ये आलात तर आपल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. ही मंडळी पूर्वीपासूनच शिवसेनेची होती, पण दोन शिवसेना झाल्यामुळे आ-, आधे उधर जाओ आधे इधर जाओ बाकी मेरे साथ आओ असं चित्र महाराष्ट्रामध्ये झालं होतं. पण आता हळूहळू आपण बघतायत एकनाथ शिंदे साहेब हे एकमेव नेते असे आहेत की जे ऐंशी जागा लढले आणि ऐंशीपैकी त्यांनी साठ जागा निवडून आले, जे चाळीस वर्षामध्ये शिवसेनेमध्ये आम्हाला करता आलं नाही ते आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही ज्यावेळेस गुवाहाटीला गेलो तर आमच्यावर किती टीका झाली तुम्ही पाहिलं असेल. अजूनही ते कानातले आवाज आमचे बंधन आहे, पन्नास खोके ब-, सबकुछ ओके, हे सगळं आम्ही त्यावेळेस ऐकलं, गद्दार या गोष्टी ऐकल्या, पण आमच्या ग-, खांद्यावरचा हा जो फटका आहे हा कधीच उतरलेला नाही. वयाच्या स-, सोळाव्या वर्षापासून आम्ही शिवसेनेचं काम करतोय आणि जवळपास वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या सानिध्यामध्ये राहण्याचा वीस वर्ष अनुभव आम्हाला आहे. त्यामुळे बाळासाहेबांच्या शिकवणीत आणि तालमीत वाढलेले आम्ही कार्यकर्ते आहोत. आमचा एकच नेता आहे वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. आमचा एकच झेंडा आहे तो म्हणजे भगवा झेंडा, आणि आमचा एकच विचार आहे देशप्रेम. याच्याशिवाय आमचा दुसरा विचार होऊच शकत नाही. आणि त्या विचाराला तुम्ही सहमती देऊन पक्षामध्ये प्रवेश केला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन करतो.